तळा शहरात महावितरण विभागाचा गलथान कारभार सुरू असून या वीज वितरण कंपनीच्या गलथान कारभाराचा फटका सामान्य जनतेसह व्यावसायिक व विजेवर अवलंबून असणाऱ्या लहान मोठ्या व्यापाऱ्यांना सुद्धा बसतोय. तळा महावितरण विभागाचं नियोजन नसल्यानं तालुक्यातील वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. गुरुवारी आकाशात ढगाळ वातावरण होताच अवकाळी पावसाच्या हलक्या सरी कोसळण्याच्या आधीच तळा तालुक्यातील वीज पुरवठा खंडित करण्यात आला. तसंच हा वीज पुरवठा रात्री उशिरापर्यंत सुरळीत न झाल्यानं विजेवर अवलंबून असलेल्या व्यवसायांना याचा फार मोठा फटका बसलाय. महावितरण विभागाच्या बत्तीगुल या नेहमीच तळावासियांना त्रास सहन करावा लागतोय. नागरिकांचं एक महिन्याचं जरी वीज बिल रखडलं तर दारासमोर हजर राहून महावितरण विभागाकडून वीज बिल वसूल केलं जातं. तसंच वीज बिल भरण्यासाठी काहीसा जरी उशीर झाला तरी त्या ग्राहकाचं वीज कनेक्शनही तात्काळ तोडलं जातं. जर वीज बिल वसुलीबाबत महावितरण विभाग एवढा सक्रिय होऊन तत्परतेनं काम करतो तर मग हीच तत्परता विजेचं नियोजन करण्यात का दाखवत नाही, असा प्रश्न आणि एक संतप्त सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जातोय.